स्वप्न होतं की बाळासाहेब स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे आणि ते स्वप्न पूर्ण झालं आहे. पण आज ते बघायला बाळासाहेब नक्कीच वरून बघत असतील, पण आज इथे पाहिजे होते तर खरोखर आम्ही धन्य झालो असतो.
ज्याला अ, सत्तेचा लोभ नाही, राजनीतीचा लोभ नाही, एक हिंदुत्वासाठी लढणारा नेता आणि एक धर्मासाठी लढणारा हिंदू हृदय सम्राट, ज्यांना नाव दिलेलं आहे अख्ख्या जगाने, तसे नेता balasaheb thackeray आहेत.
रंगपंचमीचा दिवस असून सुद्धा साहेब कोणाला भेटत नव्हते, पण माझं नशीब की त्यांनी मला, कारण साहेबांनी आम्हाला पाऊण तास बसून ठेवलं.
आम्ही जरी काँग्रेस विचारसरणीचे असलो पण बाळासाहेबांचे विचार हे प्रत्येकाच्या मनामनामध्ये, कणाकणामध्ये रुजलेले होते.
shivsena हिंदू हृदय सम्राट हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख श्रीमान balasaheb thackeray यांचा आज स्मृतिदिन आहे. आणि मी शालेय जीवनात शाळेत सातवीला असताना बाळासाहेबांची भाषणं ऐकायला आम्ही यायचो आमच्या वेसावा कोळीवाड्यातनं, मच्छीच्या ट्रकमधनं. आणि ते साहेबांचे विचार विचारांचा पगडा एवढा आमच्या डोक्यावर बसला की साहेबांना साहेबांना एकदा भाषण ऐकलं ते दरवर्षी आम्ही यायला लागलो आणि साहेबांचं आम्हाला खूप प्रेम मिळालं. आणि नंतर शाळा कॉलेज होईस होईनंतर शाळे जीवनापासून आम्ही साहेबांच्या प्रेमात पडलो. मी इयत्ता सातवीत असताना साहेबांचं पहिल्यांदा भाषण ऐकलं आणि त्याच्यानंतर साहेबांना पहिल्यांदा भेटायची वेळ मला त्र्याऐंशी साली भेट झाली ते सेना भवनामध्ये एक काही कामानिमित्त गेलो तेव्हा साहेबांना प्रत्यक्ष मी समोरासमोर पाहिलं. दोन हजार दहाला एक एक आठवण म्हणून सांगतो, रंगपंचमी होती आणि माझा एक मार्चला माझा वाढदिवस असतो आणि त्या दिवशी रंगपंचमी होती. त्या दिवशी मी आपल्या साहेबांच्या पी एना मी फोन केला की साहेब मला साहेबांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, पण ते बोलले की रंगपंचमी साहेब कोणाला भेटणार नाहीत. पण काही त्यांना वाटलं मला अर्धा एका तासाने पुन्हा पुन्हा फोन करा, म्हणून मी फोन केला तर ते बोलले सुनील तुम्ही बाराच्या आत मातोश्रीवर या. मातोश्रीवर या बोला. माझी धावपळ, मी माझ्या मुलाला माझ्या मिसेसला बरोबर घेतलं. माझा मुलगा eighty two percent eighty percent दिव्यांग दिव्यांग आहे, तर त्याला घेऊन मी गेलो. आणि साहेब तेव्हा साहेबांचं चेकअप चालला होता, सर्व आपले डॉक्टर जलील प्रकार वगैरे लीलावती ते त्यांचा चेकअप सुरू असतानासुद्धा साहेबांनी मला भेट दिली आणि साहेब स्वतः बोलून घेतलं. रंगपंचमीचा दिवस असूनसुद्धा साहेब कोणाला भेटत नव्हते, पण माझं नशीब की त्यांनी मला भेट दिली. आणि आमच्याबरोबर आम्हाला असं वाटलं, माझी मिसेस येत नव्हती की बोलले अरे आपण देवळात गेल्यासारखं करतील, दोन मिनटं माथा टेकून आपल्याला बाहेर काढतील. पण माझ्या मिसेसचं मत परिवर्तन असं झालं की आज मी प्रत्यक्ष देव पाहिला, कारण साहेबांनी आम्हाला पाऊण तास बसून ठेवलं आणि साहेबांनी चंपा थापाला सांगून आम्हाला कांदा पोहे, कोकम सरबत वगैरे आम्हाला साहेबांनी पाजला आणि मुलाला आशीर्वाद दिला. मुलाला मांडीत, माझा दिव्यांग मुलगा आहे एटी पर्सेंट, पण साहेबांनी बोलले नाही माझ्या मांडीत द्या, पण तो बसू शकत तरी साहेबांनी घेतला. साहेबांनी माझ्या मुलाला आशीर्वाद दिला. त्यांच्या देवाऱ्यातनं रवी म्हात्रेंना सांगून कुंकवांचा करंडा आणून माझ्या मुलाला याचा कपाळावर मोठा टिळा लावला आणि लवकर बरा हो असा आशीर्वाद दिला. आणि पुन्हा त्यांनी म्हात्रे साहेबांना सांगितलं की अरे जा रे आपल्या देवाऱ्यातनं एकविरेची फ्रेम आण. एकविरेची फ्रेम म्हणजे साहेबांचंही कुलदैवत एकविरा माता आहे आणि आमच्याही कोळी समाजाचं कुलदैवत एकविरा माता आहे. ती एकविरा मातेची फ्रेम आणि सर्वात मोठा आनंद हाच की आमच्या एकविरा मातेची कुलदेवतेची फ्रेम हिंदू हृदय समाज आम्हाला माझ्या मुलाला भेट म्हणून दिली. ती अजून मी फ्रेम करून माझ्या आपल्या शाखेमध्ये लावून ठेवली, साहेबांची एक आठवण म्हणून.
बाळासाहेबांचा वाढदिवस आमच्यासाठी नेहमीच एक मोठा दिवस असतो. आम्ही दरवर्षी इथे येत असतो त्यांचे दर्शन घ्यायला. आम्हाला त्यांचं सहसा दर्शन कधी जिवंत असताना लाभलं नाही, पण आम्ही नेहमी यांच्या स्मृती दिनादिवशी किंवा पुण्यतिथी दिवशी आम्ही इथे दर्शन घ्यायला येत असतो. आठवण म्हणजे आता तुम्ही नुकताच जसं राम मंदिराच्या बद्दल जे बघितलं, तर जेव्हा बाबरी मस्जिद तोडला गेलं होतं तेव्हा आम्ही आमचा जन्म पण नव्हतं झालं, पण जन्म झाला मग थोडं थोडं समजायला लागलं, नंतर खूप काही गोष्टी समजायला लागल्या. नंतर आम्हाला समजलं की एक कट्टर हिंदुत्ववादी नेता की ज्याला सत्तेचा लोभ नाही, राजनीतीचा लोभ नाही, एक हिंदुत्वासाठी लढणारा नेता आणि एक धर्मासाठी लढणारा असा एक धर्मवीर हिंदुत्व हिंदू हृदय सम्राट ज्यांना नाव दिलेलं आहे अख्ख्या जगाने, तसे नेता balasaheb thackeray आहेत, सर्वांचे साहेब आहेत.
माननीय हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव अतिशय गौरवाने तसेच संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज्यांचं नाव अतिशय अभिमानाने घेतलं जायचं, तर ते आपले सगळ्यांचे आधारस्तंभ माननीय balasaheb thackeray यांच्या जयंतीनिमित्ताने आज त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आलेलो होतो. खरं तर आम्ही जरी काँग्रेस विचारसरणीचे असलो, पण बाळासाहेबांचे विचार हे प्रत्येकाच्या मनामनामध्ये कणाकणामध्ये रुजलेले होते. त्यांचे विचार हे प्रत्येक जनसामान्यांसाठी होते, शेतकऱ्यांसाठी होते, कष्टकऱ्यांसाठी होते, मजुरांसाठी होते. अशा प्रत्येकाचा विचार करणारे बाळासाहेब आज आपल्या सगळ्यांमध्ये नाही, याचं दुःख आपल्या सगळ्यांना होतं. पण त्यांचे जे विचार असतील, संस्कार असतील, त्या विचारावरती, संस्कारावरती आज जर आपण आपल्या महाराष्ट्राचं किंवा नवयुवकाने जरी काही प्रेरणा घेतली तरी खऱ्या अर्थाने त्यांच्या आत्म्यास ही भावपूर्ण श्रद्धांजली असेल. आणि त्यांचे विचार घेऊन आज प्रत्येक युवक आपल्या जीवनामध्ये तीच प्रेरणा घेऊन त्याच उमेदीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत. आणि हाच एक विचार की बा बाळासाहेबांनी जो आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाला सोबत घेऊन चालण्याचं काम केलं, तर बाळासाहेब हे जरी शिवसैनिक होते पण त्यांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार होता. म्हणजे प्रत्येक जाती धर्मातला माणूस आपल्यासोबत घेऊन चालायचा. कारण ऐसा कहा जाता है, जीव हमारी जाती है, मानव धर्म हमारा, हिंदू मुस्लिम सिख ईसाई धर्म नहीं कोई न्यारा, असा विचार बाळासाहेबांच्या मनामध्ये होता. आणि तोच विचार घेऊन त्यांनी नवयुवकांमध्ये एक नवीन प्रेरणाची ज्योत उगवण्याचा काम आपल्या जीवनामध्ये केलं. आणि आज त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून त्यांचे चिरंजीव म्हणजे माजी मुख्यमंत्री व तसेच शिवसेनेला तसेच संपूर्ण महाराष्ट्राला ज्यांची गरज आहे ते आदरणीय उद्धव balasaheb thackeray यांच्या विचारावरती नक्कीच हा पक्ष त्याच तीव्रतेने आणि त्याच उमेदीने काम करेल, अशा शुभकामना आज मी बाळा बाळासाहेब यांचे चिरंजीव म्हणजे उद्धव balasaheb thackeray यांना मनापासून खूप खूप जीवनाच्या पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. कारण येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पण त्यांच्या हातून चांगलं कार्य होईल अशा शुभेच्छा मी या आज जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या वडिलांच्या व आपल्या महाराष्ट्राचे आधारस्तंभ माननीय balasaheb thackeray यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी म्हणजे आदरणीय बा उद्धव balasaheb thackeray यांना पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझे नाव विकास रघुनाथ आवटी, मी पारनेर तालुक्यातून आलेलो आहे. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली shivsena बाल अवस्थेत जॉईन केलेली आहे, कारण त्या काळी मराठी माणसांचा जो एक एकमेव आवाज होता ते दिवंगत आदरणीय balasaheb thackeray होते. त्यांचा शब्द म्हणजे बंदुकीची गोळी होती. एकदा शब्द टाकला तर तो कोणत्याही परिस्थितीत फिरवत नव्हते. त्यामुळे आम्ही बालवयापासून त्यांच्या विचारांवर, त्यांच्या भाषणांना आकृष्ट होऊन shivsena जॉईन केलेली आहे. शिवसेनेमध्ये भरपूर स्थितप्रत्यंतर आले, भरपूर लोक गेले, प्रत्येक सामान्य शिवसैनिक म्हणून बाळासाहेबांचा जो विचार आमच्या मनात रुजला आहे तो आम्ही शेवटपर्यंत सोडला नाही. बाळासाहेबांविषयी बोलायचं तर बाळासाहेब हे आमच्यापेक्षा वयाने भरपूर मोठे होते, पण तरुण अवस्थेमध्ये बाळासाहेबांची सभा पुण्यात असो, अहमदनगर येथे असो, जिथे जिथे बाळासाहेब येतील त्या सभेसाठी आम्ही त्या त्या परिस्थितीत त्या काळी काही साधने नसताना आम्ही जायचो. आणि बाळासाहेब समजा पाच वाजता संध्याकाळी येत असेल तर आम्ही अकरा बारा वाजल्यापासून स्टेजच्या समोर जागा धरून बसायचो. बाळासाहेबांचे तास तास दीड दीड तास ज्या सभा चालायच्या, अक्षरशः अंगावर रोमांच यायचे. काय करू काय नाही अशी परिस्थिती त्यावेळेस होती. एकोणीसशे पंच्याण्णवला ज्यावेळेस सरकार बाळासाहेबांनी आणलं त्यामध्ये आमचा पण थोडा खारीचा वाटा आहे. आजपर्यंत बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही राहतो. आजपर्यंत आम्हाला बाळासाहेबांचे विचार हेच या देशाचे, हेच या हिंदुत्वाचे आणि मराठी माणसांसाठी तर बाळासाहेबांनी जे करून ठेवले त्याला तोड नाही. शेवटपर्यंत बाळासाहेब, बाळासाहेब सोडून कोणीच नाही. बाळासाहेब म्हणजेच हिंदुत्व आहे ना. हिंदुत्व हिंदुत्व काय, बाळासाहेबच आहे.
नमस्कार, मी महेंद्र चिंदरकर, बाळासाहेबांचा एक छोटासा शिवसैनिक. म्हणजे मी बाळासाहेबांना स्वतः पाहिलं, पण ते लहान होतो आम्ही त्यावेळी, तर प्रत्येक वेळी वाटायचे की त्यांना जाऊन भेटलं पाहिजे, आपण बोललं पाहिजे, पण ते तेवढं शक्य नव्हतं त्यावेळी. पण आज बाळासाहेबांचा जन्मदिवस आहे आणि जन्मदिवसानिमित्त मी ते स्मृतिस्थळावरती आज त्यांचं दर्शन घ्यायला आलो आहे. आणि कालही आमचा एक महत्त्वाचा दिवस होता राम मंदिराचा. आणि मला असं वाटतं की बाळासाहेब हे बा बघण्यासाठी पाहिजे होते, कारण त्यांचं एक स्वप्न होतं की बाळासाहेब स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे आणि ते स्वप्न पूर्ण झालं आहे. पण आज ते बघायला बाळासाहेब नक्कीच वरून बघत असतील, पण आज इथे पाहिजे होते तर खरोखर आम्ही धन्य झालो असतो. बस एवढंच बोलेन की बाळासाहेबांना अभिमान माझा इथून अभिवादन करतो आणि थांबतो. नमस्ते.
आज वाळूचा सांगायचं तर बरंच काय बाळासाहेबांबद्दल, कारण balasaheb thackeray एक हिंदुत्वाचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे स्वर्गीय balasaheb thackeray होते. त्यांच्यामुळे आज मुंबईमध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, हिंदुस्थानामध्ये आपला मराठी बांधव, हिंदू बांधव आज स्वाभिमानाने जगतो. ही जे सर्व काही जी देण आहे ते सर्व वंदनीय हिंदू ह्रिदयसम्राट balasaheb thackeray यांच्यामुळे शक्य होत आहे. बाळासाहेबांची तसं तर मी त्यांना म्हणजे समोरासमोर कधीच बघितलं नाही, पण ज्यावेळेस ते बोलायचे एखाद्या मीडियासमोर कुठलं वक्तव्य करायचे तर ते बेधडक करायचे आणि ते शब्द मागे घ्यायचे नाही, ही त्यांची सर्वात मोठी आठवण आहे. अशी तर बाळासाहेबांची बरीचशी वक्तव्य आहे, त्यांच्याजवळ मला सर्वच वक्तव्य त्यांचे आवडतात, कारण मला त्यांचे विचार आवडतात, त्यामुळे त्यांचे सर्वच वक्तव्य मला त्यां-, त्यांचे मला आवडतात. बाळासाहेब नेहमी म्हणायचे स्वाभिमानाने जगा, नोकऱ्या देणारे नोकऱ्या देणारे म्हणा, नोकऱ्या घेणारे नका म्हणू. balasaheb thackeray एक मला आठवते, बाळासाहेबांचा आवाज जो होता तो, तो कानाखाली पण वाजवायचा आणि कानावर पण वाजवायचा. हे पण बाळासाहेबांचे बरेचसे विचार आवडतात. आणि बरंच काही त्यांच्याबद्दल त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे की मी सांगूसुद्धा शकत नाही. इतके काही उदाहरणं आहे, इतक्या काही त्यांच्या गोष्टी आहे की ते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला त्या आपल्या कामा कामी येऊ शकतात.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.